सेलू तालुक्यातील वालूर येथे पोलिसांनी ताब्यात घेतलेला वाळूचा ट्रॅक्टर झिरो फाटा परिसरात पोलिसांशी हुज्जत घालत चालकांनी पळविला, तर या ट्रॅक्टर चालकास मदत करण्यास आलेल्यांनी उपविभागीय अधिकारी जीवन बेनिवाल यांच्या शासकीय वाहनावर चालक असलेल्या पोलीस शिपाई पंढरीनाथ सानप यांच्याबरोबर हुज्जत घालत त्यांना धक्काबुक्की केली. नंतर पोलिसांनी ट्रॅक्टर व 5 आरोपींना ताब्यात घेतले. ही घटना 18 जानेवारी रोजी सायंकाळी 8च्या सुमारास घडली. घटनेची माहिती कळताच पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, उपविभागीय अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी रविवार 19 जानेवारी रोजी रात्री 1 वाजता वालूर येथील घटनास्थळास भेट दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. घटनेतील नमूद आरोपितांनी 18 जानेवारी रोजी सायंकाळी 8च्या सुमारास बोरी ते वालूर रस्त्यावर आडगाव फाट्याजवळ आरोपी बबन धुळगुंडे व बालासाहेब पाथरकर यांनी त्यांच्या ताब्यातील ट्रॅक्टरमध्ये अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करत असताना मिळून आले. तेव्हा पोलिसांनी वाळू वाहतुकीचा परवानाबाबत विचारणा केली असता उभयतांनी फिर्यादी पोलीस शिपाई पंढरीनाथ सानप व पोलीस शिपाई उकंडे यांच्याशी हुज्जत घालून धक्काबुक्की केली. त्यानंतर पोलिसांनी हे ट्रॅक्टर सेलूला आणताना वालूर झिरो फाटा येथे रात्री 8:30 वाजता आरोपी कचरू रखमाजी पितळे, सहदेव यशवंत सरगर, बाळासाहेब सहजराव यांनी दुचाकीवरून येऊन ती दुचाकी ट्रॅक्टरसमोर आडवी लावून रस्ता अडविला. तेव्हा ट्रॅक्टर चालक बबन तात्याराव धुळगुंडे याने ट्रॉलीतील असलेली वाळू ट्रॅक्टर चालू असतानाच रस्त्यावर टाकून रिकामा केला. येथे हजर असलेल्या सौरभ धुळगुंडे व बबन धुळगुंडे यांनी गैरकायद्याच्या लोकांशी जमून पोलीस शिपाई नारायण आगाव व फिर्यादी पोलीस शिपाई पंढरीनाथ सानप यांना धक्काबुक्की करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला व आमचे ट्रॅक्टर कोणीही पोलीस स्टेशनला नेऊ शकत नाही असे म्हणून हे ट्रॅक्टर बबन धुळगुंडे यांनी पोलीस शिपाई पंढरीनाथ सानप व पोलीस शिपाई नारायण आघाव यांच्या अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि ट्रॅक्टर घेऊन पळून गेला.
हा सर्व घटनाक्रम उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल यांनी चांगलाच अनुभवला. नंतर पोलिसांनी ट्रॅक्टरसह 5 आरोपींना उचलले असून 19 जानेवारी रोजी रात्री 1 वाजता पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेत वालूर येथील झिरो फाटा या घटनास्थळी भेट दिली. त्यांच्या समवेत उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे उपस्थित होते. दरम्यान पोलीस शिपाई पंढरीनाथ सानप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विविध कलमान्वये बबन तात्याराव धुळगुंडे, सौरभ रामचंद्र धुळगुंडे, सहदेव यशवंत सरगर, कचरू रखमाजी पितळे, बालासाहेब उत्तम पाथरकर, बाळासाहेब सहजराव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रात्रीतून 6 पैकी 5 आरोपींना ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे रविवार 19 जानेवारी रोजी संपूर्ण तालुक्यात खळबळ उडून दिली आहे.